गौतम चौकात दोन गटात झालेल्या हाणामारीत अनेकांची डोकी फुटली व मार लागला आहे. जोडभावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
काल मिटलेल्या प्रकरणातील 50,000 रुपये कोणाला दिले असं विचारून कुंभारवेस इथल्या धाकटा राजवाडा परिसरात सोमवारी सकाळी 9च्या सुमारास दोन गटात लोखंडी रॉड आणि कोयत्यानं धुमश्चक्री झाली. यात दोन्ही गटातील एकूण 6 जण जखमी झाले आहेत. या हाणामारीत दोघांचे डोके फुटले तर अनेक जण जखमी झाले आहेत. पहिल्या गटातील रितेश मनोज गायकवाड, करण दीपक गायकवाड, बलवंत राजू खंडागळे हे तिघे जण जखमी झाले आहेत. यातील दोघांना राहत्या घराजवळ बोलावून 20 ते 30 जणांनी मिळून मारहाण केली, तर दुसऱ्या गटातील सोहम सिद्धू कांबळे, सुरेश कामेश वाघमारे, सुजल सिद्धू कांबळे, अजय कामेश वाघमारे अशी जखमी झालेल्यांची नावं आहेत. त्यांना 10 ते 12 जणांनी मिळून लोखंडी रॉड, बॅटनं व दगडानं मारहाण केल्याचं म्हटलं आहे. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली असून माहिती कळताच जोडभावीपेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक विष्णू गायकवाड, स्वप्नील कसगावडे आदींचं पथक घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी गर्दी पांगवली. दरम्यान या प्रकरणी एका गटाकडून मनोज राम गायकवाड यांनी फिर्याद दिली आहे. यावरून महेश उर्फ बापू राजू कांबळे, विजय कामेश वाघमारे, अजय कामेश वाघमारे, सोहन सिद्धू कांबळे, सिद्धार्थ सुभाष कांबळे, राम उर्फ शशिकांत तळभंडारे, सुजल सिद्धू कांबळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसऱ्या गटातील सुजल सिद्धू कांबळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सूरज राम गायकवाड, आनंद राम गायकवाड, रितेश मनोज गायकवाड, पियुष मनोज गायकवाड, यश ऋषी गायकवाड, योगेश चंद्रकांत कोळेकर, करण दीपक गायकवाड, मनोज राम गायकवाड यांच्यावर जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.